तर माझी सेवा काल पस्तीस वर्ष पूर्ण होऊन संपलेली आहे. सुरुवातीला मी संगमनेर तालुक्यात एक छोटीशी वाडी होती, त्या वाडीमध्ये सुरुवातीला एक वर्ष सेवा केली. पुन्हा नंतर निवड मंडळातर्फे आम्हाला डबल ऑर्डर मिळाली मिळाली. सुरुवातीला झेडपीतर्फे लागले होतो, नंतर निवड मंडळ स्थापन केलं सरकारने आणि त्या निवड मंडळातर्फे सुद्धा माझी पुन्हा निवड झाली. आणि मग दुसरी शाळा मिळाली, ती शाळा अशी होती का तिथं सगळ्या पन्नास साठ जे घरं होते त्या पन्नास साठ घरामध्ये सगळे घरकुलं मिळाले, इंदिरा आवास योजनेअंतर्गत घरकुलं मिळाली अशी शाळा होती. आणि शिवाय त्यांना मराठी अजिबात कळत नव्हती. सगळे सगळे वडारीचे समाजाचे लोक होते आणि सगळे मुलं वडारीचे होते. त्या ठिकाणी मराठी बोलल्याला मला त्यांचं कळत नव्हतं आणि त्यांचं म्हणजे मी बोलल्याला त्यांना कळत नव्हतं आणि ते काय बोलतात हे सुद्धा मला कळत नव्हतं. परंतु जे मोठे मुलं होते म्हणजे तिसरी चौथीचे असे मुलं जराशी शाळेत येऊन येऊन थोडेसे हुशार झाले होते. मग ते सांगायचे त्यांच्या भाषेतून मराठी रूपांतर करून. अशा रीतीनं तिथं तेरा वर्ष मी काढले. त्याच्यानंतर इथं नगर तालुक्यात बदली झाली आणि इथं इथं बारा वर्ष सर्व्हिस केली. तिथं सुद्धा एकदम आपल्यासारखेच लोक होते, आपल्या परिसरातलंच गाव होतं, त्याच्यामुळे इथं काही अडचण नाही आली. परंतु संगमनेर तालुक्यात नवीन भाग, पुन्हा तिथं जायला रस्ते पण नसायचे. मी आठ वर्ष सायकलवर जाऊन येऊन केलं. तिथं राहण्याचा प्रश्नच नव्हता, कारण त्या लोकांनाच घरकुलं मिळालेली होती. मग त्याच्यामुळे शाळेला सुद्धा जागा नव्हती. शाळा सुद्धा एका घरकुलामध्येच भरायची. आणि त्या काळात शाळेसाठी कपाट नाही किंवा टेबल नाही, खुर्ची नाही, काहीच नव्हतं. कारण शाळा सहा महिन्यापूर्वी ओपन झाली होती आणि माझी तिथं बदली झाली. एक फक्त छोटी आपली वायरची पिशवी होती ना, तशी पिशवी, त्याच्यातच सगळं सामान राहायचं शाळेत. अशा कठीण परिस्थितीमध्ये मी तिथं तेरा वर्षे काढले. परंतु ते लोक नंतर मला सोडायलाच तयार नव्हते, कारण मी आणि अजून एक जोडीदार होतो, त्या दोघांनी आम्ही त्या शाळेला एकदम चांगल्या पद्धतीने बनवलं. ते झाली मुलं एकदम हुशार केली. म्हणून मग नंतर ते मला सोडायला सुद्धा तयार नव्हते, परंतु गावाकडं बदली झाल्यामुळं त्यांना पण सोडणं हे गरजेचं वाटलं. आणि मग इथं आपल्या परिसरात आल्यानंतर काही अडचणच आली नाही. आणि मग निमगाव राहण्याला दोन वर्ष काढले आणि आत्तासुद्धा दैठणे गुंजाळचं येवलेमाळ आहे, तिथं मी आठ वर्ष काम केलेलं आहे. तिथं दैठणे गुंजाळा तर सगळे मराठीचेच मुलं, त्याच्यामुळं अजिबातच अडचण नाही आली. अशा रीतीनं माझी सगळी सेवा या आसपासच्या परिसरात गेली. फक्त संगमनेरमध्ये चौदा वर्ष मी काम केलं. आता कालपासून मी निवृत्त झालो. आता इथून पुढं आयुष्य हे चांगलं जगायचं, त्याच्यासाठी आम्हाला काय नोकरीच्या निमित्तानं पुढं फिरायला यायला जमत नाही. तेव्हा सगळे म्हणतात तुम्ही आता फिरून घ्या किंवा देवाधर्माला जा. तर आता परमेश्वर काय करेल आणि काय नाही त्या परमेश्वरावर अवलंबून. परमेश्वर जिकडं जा म्हणून तिकडं जावं लागेल. तेव्हा मग तुम्ही पण मला इथं बोलवलं, माझा सत्कार करण्याचं ठरवलं, त्याबद्दल योग वर्गाच्या वतीनं, गावाच्या वतीनं मी आपला आभारी आहे. आणि माझी.